नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख तलाव ट्रिकने पाहणार आहोत. तलावांचे नावं जिल्ह्यानुसार लक्षात ठेवायची आहेत आपल्याला. आता या ठिकाणी बघा, या प्रत्येक ठिकाणी मी ट्रिकने सांगितलेलं आहे. तर याच्यावर प-, परीक्षेला प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात ते देखील मी सांगणार आहे आणि कोणत्या परीक्षेला विचारले जातात. आता याच्यावर प्रश्न सरळ सेवा परीक्षांना देखील येतात. म्हणजे सरळ सेवा परीक्षा म्हणजे तलाठी, समजा पोलीस भरती, लिपिक, जिल्हा परिषद, काय वनरक्षक, वन विभाग, कोणत्याही परीक्षेला सरळ सेवेच्या एक मार्काला याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा M P S C combine परीक्षा जी, अ, महाराष्ट्र लोकसेवा आयोग घेतं, जे पूर्व परीक्षा P S I, S T I, S O संयुक्त परीक्षा, अ, या त्याच्यावर पण जोड्या लावा किंवा एखादा प्रश्न, अ, सरळ वाक्यामध्ये विचारला जाऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर पूर्ण माहिती मी ट्रिकने दिलेली आहे. अशी माहिती जी आहे ती पूर्ण यूट्यूब चॅनलवर कुठेही मिळणार नाही, फक्त आमच्या या चॅनलवरच मिळेल. चॅनलचं नाव आहे Shree Bhairavnath Career Academy. या चॅनलवर जाऊन तुम्हाला सर्व प्रकारचे लॉंग व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. तर हा व्हिडिओ पहा सुरुवातीपासून. ठीक आहे, आता सुरुवात करूया आपण. आता या ठिकाणी तलावांची नावं आणि या जिल्ह्यांचं नाव मी सांगणार आहे, पण ट्रिकद्वारे सांगणार आहे, ते पहा. आता भातान मास ठाण्यात, भात भातन मास ठाण्यात, भातन मास ठाण्यात असं लक्षात ठेवायचं. भासाठी भातसा, तन म्हणजे Tansa, भातसा आणि Tansa ही तलाव कुठे आहेत? ठाणे या जिल्ह्यात आहेत. भातन मास ठाण्यात एवढे लक्षात ठेवायचं, भातन मास ठाण्यात. आणि सरळ जरी तुमच्या लक्षात राहत असलं बाबा भातसा आणि Tansa ही तलाव कुठे आहेत? ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. ठीक आहे, भातन मा-, भातन मास ठाण्यात असं लक्षात आपण ठेवू शकतो. ठीक आहे, अहिल्या विसर बुलडोजर लोखंडी, अहिल्या विसर बुलडोजर लोखंडी म्हणजे अहिल्या विसर, अहिल्यानगरमध्ये विसापूर हा तलाव आहे आणि बुलढाणा जिल्ह्यात लोणार हा तलाव आहे किंवा सरोवर आहे. ठीक आहे, आता पाहूया. नाग आंब्यात रामने पाहिला, नाग आंब्यात रामने पाहिला म्हणजे नागपूर या जिल्ह्यामध्ये अंबाझरी आणि रामसागर हे दोन तलाव आहेत. ही ट्रिक लक्षात ठेवायचं. नाग काय आहे? नाग आंब्यात रामने पाहिला. नागपूर अंबाज नागपूर या जिल्ह्यात अंबाझरी आणि रामसागर हे, अ, तलाव आहेत. बघा आता पुढची ट्रिक पाहू. आता शिंदेच्या घोड्याचा वास आला, फक्त ट्रिक पुरताच वापर करायचा आहे. आता शिंदेच्या घोड्याचा वास आला, तर आता आसाठी अस्वल मेंढा, अस्वल मेंढा, तासाठी ताडोबा, शिंदे म्हणजे सिंदेवाही, घोड्याचा म्हणजे घोडझरी, चा म्हणजे चंद्रपूर जिल्ह्याचा आणि, अ, इथं वा आहे बघा वासेनिरा, म्हणजे या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पाच तलावांची नावं दिलीत. अस्वल मेंढा, ताडोबा, सिंदेवाही, घोडझरी आणि वासेनिरा हे पाच तलाव आहेत.
आत्ता शिंदेच्या घोड्याचा वास आला, एवढंच लक्षात ठेवायचं. आत्ता शिंदेच्या घोड्याचा वास आला, आला शब्द ड्रॉप केलाय आपण. आत्ता शिंदेच्या घोड्याचा वास आला. आसाठी अस्वल मेंढा सांगितले मी तुम्हाला. आत्ता तासाठी ताडोबा सांगितले. घोड शिंदेच्या म्हणजे सिंदेवाही, घोड्याचा म्हणजे घोडझरी, चा म्हणजे या ठिकाणी चंद्रपूर लक्षात ठेवायचे. चंद्रपूर जिल्ह्यात हे तलाव आहेत सगळे. वास म्हणजे वासेनेरा हे लक्षात ठेवायचे. आता पुढची ट्रिक बघूया. कोरं भांड शिवानीच्या शिवानीचं, कोरं भांड शिवानीचं मुंबईच्या पवनकडे, कोरं भांड शिवानीचं मुंबईच्या पवनकडे. आता कोर म्हणजे कोल्हापूरमध्ये रंकाळा हा तलाव आहे. भांड भंडारामध्ये शिवनी हा तलाव आहे. मुंबईमध्ये पवई हा तलाव आहे. अशा प्रकारे कोरं भांड शिवानीचं मुंबईच्या पवनकडे, मुंबईमध्ये पवई हा तलाव आहे. बघा कोल्हापूरमध्ये रंकाळा, भंडारामध्ये शिवनी, मुंबईमध्ये पवई, अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता बघा पुढची ट्रिक. चुलीकडे सोन्याच्या नव्या चोराची मानगो. चुलीकडे सोन्याच्या चुलीचे चुलीकडे सोन्याच्या नव्या चोराची मानगो. आता चुलीकडे म्हणजे चुलबंद तलाव हा लक्षात ठेवायचं. चुलीकडे म्हणजे चुलबंद, सोन्याच्या म्हणजे सोरणा. आता सोरणा तोरणा या किल्ल्यावरनं सोरणा हा शब्द लक्षात ठेवायचे आपल्याला. आता बघा नव्या म्हणजे नवेगाव, चोराची म्हणजे चोरक मारा हा तलाव लक्षात ठेवायचा आहे. मान म्हणजे मानगड आणि गो म्हणजे गोंदिया. आता या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ह्या वाक्यामध्ये पाच दिलेले आहेत, तसे गोंदियामध्ये अकरा बारा तलाव आहेत. आता या या ट्रिकमध्ये पाच दिलेले आहेत. बघा चुलीकडे सोन्याच्या नव्या चोराची मानगो, चुलीकडे सोन्याच्या नव्या चोराची मानगो, चुलबंद, सोरणा, नवेगाव, चोरकमारा, मानगड हे गोंदिया जिल्ह्यामधील तलाव आहेत. ठीक आहे, आता ही फळ पाहूया ट्रिक. खैरे खैरेजी वाचा बोळात खळखळून. खैरेजी, खैरे म्हणजे नावाचा एक व्यक्ती आहे. खैरेजी वाचा बोळात, बोळात जाऊन वाचा कसं खळखळून वाचा. खैरे म्हणजे खैरबाडा, जी साठी गोंदिया जिल्ह्यातील आहेत हे पण. खैरेजी वाचा, वा वासाठी वाघेडा, बोळासाठी बोथाली आणि बोदल कसा, बोथाली आणि बोदल कसा, बोसाठी बोथाली आणि बोदल कसा, आणि खळखळून म्हणजे खळबंद. हे गोंदिया जिल्ह्यामधील आहेत. या ठिकाणी किती दिलेत? त्या ठिकाणी पाच आहेत. या ठिकाणी तुम्हाला पाच पाहण्यासाठी मिळतील, ते म्हणजे दहा आहेत एकूण या ठिकाणी दिलेले आहेत. बघा खैरेजी वाचा बोळात खळखळून, खैरबाडा, खैरेजी वर्ण गोंदिया, वाचावर्ण वाघेडा, बोळात मध्ये बोथाली आणि बोदल कसा लक्षात ठेवायचा, आणि खळखळूनसाठी खळबंद. बघा पुढची ट्रिक, आंधळी लेक मोठी वर का शेठ हवेलीत शिरा पुण्याच्या. ही ट्रिक आहे, आंधळी लेक मोठी वर का शेठ हवेलीत शिरा पुण्याच्या. आंधळी लेक म्हणजे आंध्र लेक, मोठी म्हणजे मोटाबा, वर म्हणजे वरवंडा, का म्हणजे कासुर्डी. आता शेठ हवेलीत म्हणजे शेटफळ हवेली आणि शिरा म्हणजे शिरसुफळ. हे एवढे किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा, सहा तलावही कुठं आहेत? पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. तर परत एकदा मी सांगतो, आता परत आपण एकदा रिपीट रिव्हिजन करून घेऊया. बघा, भातसा आणि Tansa, भातसा Tansa आणि मासुंदा, भातसा Tansa मासुंदा हे तलाव ठाणे या जिल्ह्यामध्ये आहेत. आता मला वाटतं सुरुवातीला मी मासुंदा सांगायचो, एखाद्या वेळेला विसरला असेल, भातसा आणि Tansa सांगितलं. मासुंदा आहे, भातसा Tansa आणि मासुंदा हे तलाव कुठे आहेत? ठाणे या जिल्ह्यामध्ये आहेत. आता बघा, अहिल्या अहिल्यानगरमध्ये विसापूर, बुलढाणामध्ये लोणार, नागपूरमध्ये अंबाझरी आणि रामसागर हे दोन तलाव आहेत. आता बघा, आत्ता शिंदेच्या घोड्याचा वास आला. आत्ता म्हणजे अस्वल मेंढा, ता म्हणजे ताडोबा, सिंदेवाही, घोडझरी, वासिनीरा हे चंद्रपूर जिल्ह्यातील तलाव आहेत. आता बघा, कोरं भांड शिवानीचा मुंबईच्या पवनकडे, कोल्हापूरमध्ये रंकाळा, भंडाऱ्यामध्ये शिवनी आणि मुंबईमध्ये पवई. आता बघा, इथं चुलीकडे सोन्याच्या नव्या चोराची मानगो, चुलबंद सोरणा, इथं तोरणा नका म्हणू, सोरणा, चुलबंद सोरणा, नवेगाव, चोरकमारा, मानगड हे कुठं आहेत? गोंदिया जिल्ह्यामधील हे तलाव आहेत. आता खैरेजी वाचा बोळात खळखळून हे देखील गोंदिया जिल्ह्यातील तलाव आहेत. खैरबाडा, वाघेडा, बोदलकसा, बोताली आणि खळबंद. आता बघा, हे आंधळी लेक म्हणजे आंध्र लेक, आंध्र लेक, मोटाबा, वरवंडा, कासोर्डी, शेटफळ हवेली आणि शिरसुफळ हे पुणे जिल्ह्यातील तलाव आहेत. तर आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख तलाव, आज तर आज आपण काय पाहिलेलं आहे, महाराष्ट्रातील प्रमुख तलाव हे पूर्ण व्हिडिओ आपण ट्रिकने पाहिलेला आहे. तर तलांची तलावांची नावं देखील मी जिल्ह्यानुसार तुम्हाला दिलेली आहेत. आता तुम्ही कशा प्रकारे लक्षात ठेवताय की सरळ ह्याच्यामध्ये वाचन करताय का ट्रिकचा, पण जास्त करून तुम्ही काही ठिकाणी ट्रिकचा वापर केला तर तुम्हाला चांगल्यापैकी फायदा होईल जाईल होऊन जाईल. जर तुम्हाला कोणत्याही सरळ सेवेला याच्यावर प्रश्न विचारला तर एक मार्क हमखास मिळून जाईल, ज्या किंवा M P S C combine परीक्षा, पूर्व परीक्षेला देखील याच्यावर प्रश्न विचारले जातात. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर हा व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील.